हॅलो, नमस्कार. मी सविता, savita's lifestyleमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. चला, आज व्हिडिओला सकाळ सकाळ सुरुवात झालेली आहे. आता मी 4-5 दिवस घरी नसल्यामुळे घरी पण भरपूर काही धूळ हे साचलेले आहे. मला घर आवरायचे, कारण कालच पेशंटला सोडून आणले, ते आता झोपलेले आहेत. तोपर्यंत म्हटलं आपलं चला सगळं बाहेरचं सगळं आवरून घ्यावं. मग आता फुलं बिलं आणून सगळं बाहेरचं धुवून वगैरे सगळं घेऊया आणि मग पेशंटचं आवरूया. हे बरोबर सकाळचं टायमिंग होतं 8 वाजताचं.
एवढं का वाजवती?
8 वाजताच कुणीतरी पाहुणे यायला लागले, त्यामुळे मला परत काय पुढचं शूट घेता आलं नाही. हे आता दुपारचं टायमिंग आहे. दुपारी बरोबर 3-3:30 वाजता दीदी आणि स्वप्नील आले होते. स्वप्नील आले ते दीदीला सोडवण्यासाठी, यांना भेटण्यासाठी. आणि दीदी राहणार पण आहे 10-15 दिवस, त्यामुळे ते आले होते सोडवायला. चहा पाणी करून स्वप्नील गेले माघारी. आणि आता हा दिवस आहे दुसरा, कारण सतत कोणी ना कोणी येत होते यांना भेटण्यासाठी, त्याच्यामुळे मला शूट पण जास्त काही घेता आलं नाही. आणि मग त्यानंतर मी शूट काही घेतलंच नाही. आणि आता दुसऱ्या दिवशी या दोघी बहिणी आल्या होत्या सरांना भेटण्यासाठी. या आहेत सरांच्या बहिणी. आणि आल्यानंतर त्यांनी त्यांची भाऊबीज पण साजरी करून घेतली. त्यांच्यासाठी चहा पाणी झालं, इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या, त्यांचं ओवाळून झालं आणि नंतर मग एक अर्ध्या तासात त्या पण गेल्या.
केमिकलचं आहे ते लई.
त्या गेल्या आणि त्याच्यानंतर लगेच प्लंबिंगवाला आला. आम्हाला थोडंसं प्लंबिंगचं काम करायचं होतं, त्यामुळे तो आला आणि त्याचं काम तो करीत होता.
चला आता संध्याकाळचे बरोबर 7 वाजलेत. सकाळीच व्हिडिओ स्टार्ट केला होता, परंतु काही परत व्हिडिओ करायला जमलं नाही, कारण सतत कुणी ना कुणी येत होतं भेटायला, त्याच्यामुळे व्हिडिओ करायला जमलंच नाही. आता बरोबर व्हिडिओ स्टार्ट केला आहे मी. दीदी पण आली आहे तिच्या पप्पांना भेटायला. स्वप्नीला आले होते पण ते गेले माघारी. चला आता संध्याकाळची दिवाबत्ती मी केली आहे, मला थोडी सेवा करून घ्यायची आहे आणि नंतर मग स्वयंपाक करायचा. मी आणलं आहे पप्पांसाठी खाऊ, पाहूया आपण आता तिने काय काय आणलं आहे ते. दीदीने काय काय खाऊ आणलं आहे ते तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते. काजू, बदाम, मनुके, अंजीर, पिस्ता, ग्रीन टी, खजूर, असं बरंच काही दीदीने आणलं आहे खाऊ. बराच काही खाऊ आणला आहे दीदीने पप्पांसाठी. चला आता एवढं खाल्लं म्हणजे बरं झालं. मी आता माझी सेवा करून घेते आणि नंतर मग स्वयंपाकाला लागते.
समर्थ श्री स्वामी समर्थ. नित्यसेवा श्री अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय परम सुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगन सदृशं तत्त्वमस्यादि. झाली नित्यसेवा आता आपली. आता करायचं आहे स्वयंपाक. बघूया आता दीदीने पीठ मळते म्हणली होती, मग काय केलं पाहूया. मळले दीदीने पीठ मळून ठेवलंय. आता भाजी बघूया आपण काय करायची काय ते. पहा मोबाईल पाहता आराम चाललाय पेशंटचा. दीदीला खायचंय वांग, आपण करूया वांग. वांगे घेतले तिथंच. पहा हिरवं वांग खायचंय दीदीला. आता बनवूया हिरवं वांग.
इथे मी घेतलेले आहेत वांगे. वांगे आता मला वांग्याची भाजी बनवायची आहे. वांगे मी स्वच्छ धुवून त्याचे काटे कट करून घेतलेत आणि मागचे ही पण कट करून घेतलंय. आता इथे काय केलंय, थोडेसे शेंगदाणे भाजून घेतले, थोडंसं खोबरं पण भाजून घेतलंय आणि त्यानंतर हिरवी मिरची, आलं, लसूण घेऊन जास्त कोथिंबीर घालून हे वाटण बारीक करून घेतलंय. मला बनवायचं होतं हिरव्या वाटणातलं वांग, म्हणून मग आता ही वाटण तयार करून घेतले. मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आणि त्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घेतलं. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं आणि
काय करून काढलं?
जिरी मोहरीची फोडणी दिली. आता या वाटणामध्ये मी थोडंसं हळद टाकली आणि मीठ टाकून घेतलं. बाकीचं जास्त काहीच घातलेलं नाही, फक्त तेवढं वाटण जे तयार केलं होतं, शेंगदाणे, खोबरं, आलं, लसूण आणि हिरवी मिरची एवढंच आहे. आणि त्यानंतर लसूण घालून थोडंसं मीठ घातलं आणि तेच वाटण मी वांग्यामध्ये भरलं. नंतर ते वांगे कढईमध्ये तेलावर एक 5 मिनिट फ्राय करून घेतले. झाकण ठेवून फ्राय करून घेतले. म्हणजे काय होतं, आपल्या वांग्याला चव पण चांगली येते आणि वांगं लवकर शिजलं पण जातं. तर अशा पद्धतीने वांगं एक 5 मिनिट मी तेलामध्ये फ्राय करून घेतलं आणि त्यानंतर राहिलेलं वाटण त्यामध्ये टाकून त्याला पण थोडंसं चांगलं भाजून घेतलं. आता मी दुसऱ्या गॅसवर पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. ते पाणी थोडं थोडं करून जसं पाहिजे तसं या वांग्याला घालून घेतलंय. आपल्याला जसा थिकनेस पाहिजे त्या प्रमाणात आपण हे पाणी घालून घ्यायचं आहे. आता आम्ही खायला जवळजवळ तिघं जणच होतो, म्हणून मग मी हे वांगं थोडंसंच पाणी घालून शिजवून घेतलं. संध्याकाळचा स्वयंपाक करीत होतोय तोपर्यंतच दुसरे पाहुणे, असं म्हणजे वेळच भेटत नव्हता. त्यांना वाटं लावलं आणि त्यानंतर मग घेतलं जेवायला.
जेवण झाल्यानंतर भांडे घासून किचन साफ करायचं होतं. उशीर भरपूर झालेला होता, म्हणून म्हटलं आधी जेवून घ्यावं, नंतर भांडे साफ करावेत. नाहीतर मी काय करत असते, स्वयंपाक झाला की लगेच भांडे वगैरे घासून किचन साफ करून ठेवत असते. परंतु आज उशीर झाल्यामुळे आधी जेवण करून घेतलं आणि नंतर भांडे आणि किचन आवरलं.
हॅलो. ते जोडणारा जोडीत होतो. Main pipe.
आता जेवण वगैरे सगळं झालं, त्याच्यानंतर मग भांडे घासून झाले, आता सगळं किचन आवरून झाले. चला तर मग आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.